नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे रांगडा कांदा आहे, तो साधारण दीड महिन्याच्या पुढे गेलेला आहे. पण वातावरणामधील बदल बघता फुगवणीसाठी ज्या गोष्टी अनुकूल आहेत त्या प्रतिकूल ठरत आहे आणि जसजसं वय वाढत आहे तरी देखील ना बल्क फुगतोय ना मान बनते, शिवाय करप्याचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात दिसून येतंय. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर कांदा फुगवण करायची असेल तर मात्र तुम्हाला एक गोष्ट करणं खूप गरजेचे आहे आणि एक जे प्रॉडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे त्याची जर फवारणी तुम्ही आपल्या कांदा पिकावर घेतली तर शंभर टक्के तुम्हाला कांदा फुगवण एकसारखी होईल, त्याचबरोबर रंग असेल, चमक असेल ती देखील वाढण्यासाठी मदत होणार आहे. मग ते प्रॉडक्ट कोणतं आहे, ते कसं वापरावं, त्यामध्ये काय काय आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या रांगडा कांदा बऱ्याच शेतकऱ्यांकडे आहे, तो दीड महिन्याच्या प्लस झालेला आहे. पण गेल्या काळातलं जे वातावरण बघतोय त्यानुसार कोणत्याही प्रकारचं कांद्यामध्ये फुगवणीसाठीची जी क्रिया आहे ती दिसून येत नाहीये, मान बनत नाहीये, शिवाय कुठं कुठं नॉर्मल बल्क वगैरे बनलेले आहे, पण संपूर्ण प्लॉट हा काय सारखा नाहीये. तर त्यासाठी तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे सायंट केमिकलचं एक प्रॉडक्ट जे आहे magnup. या magnup मध्ये असे घटक आहेत की तुम्ही फवारणी केल्यानंतर तुमचा जो दीड महिन्याच्या पुढचा कांदा आहे तो फुगवण्यासाठी पूर्वतयारी होण्यासाठी या प्रॉडक्टची तुम्हाला मदत होणार आहे. हे प्रॉडक्ट फवारल्यानंतर तुमच्या कांद्यामध्ये जे पोषण आहे ते योग्य प्रकारे होणार आहे, हरितद्रव्याचं प्रमाण वाढणार आहे, शिवाय प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे म्हणजे वनस्पतीमध्ये जे अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे तिचा वेग वाढून तुमच्या कांद्याचं पोषण चांगलं व्हायला मदत होणार आहे, जेणेकरून येत्या महिन्यामध्ये त्याची जी फुगवण आहे ती योग्य प्रकारे होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. याच्यामधले जे घटक आहेत ते या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्याच्यासाठी पोषक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे वापरण्याचं प्रमाण आहे ते प्रति एकर पाचशे एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्हाला प्रति एकर त्याची फवारणी करायची आहे. हे फवारणी केल्यानंतर तुम्हाला दुसरी फवारणी देखील ह्याच प्रॉडक्टची करायची आहे आणि साधारण दोन फवारणी मधला अंतर जो आहे तो पंधरा ते वीस दिवसादरम्यानचा असला पाहिजे. हे जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही कोणत्याही कीटकनाशक बरोबर अथवा बुरशीनाशक बरोबर घेऊ शकता, त्यानं कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे रिझल्ट कमी येत नाही. हे त्यामध्ये घेतल्यानंतर तुमची मेहनतही वाचेल आणि तुमचा फुगवणीसाठीचा जो कांदा आहे तो पूर्वतयारीनिशी सुरू राहील आणि तुम्हाला त्यामधून चांगलं उत्पादन यायला मदत होईल. हे फवारणी केल्यानंतर तुमच्या कांद्यामध्ये जो बदल होणार आहे तो म्हणजे मान चांगली बनेल, पातीमधलं हरितद्रव्य टिकायला मदत होईल, त्याचबरोबर खाली जे बल्क आहे ते संपूर्ण प्लॉट भर एक समान फुगण्यासाठी मदत होणार आहे. शिवाय कांद्याचा कलर टिकवायला, वाढायला याच्यापासून मदत होणार आहे. शिवाय कांद्याला चमक चांगल्या प्रकारची येणार आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये तुमचा कांदा चांगला भाव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे हे प्रॉडक्ट तुम्ही वापरणं खूप गरजेचं आहे. हे scient chemical प्रायव्हेट लिमिटेडचं प्रॉडक्ट आहे, खूप छान आहे. मी ही फवारणी करणार आहे. माझा कांदा हा साधारण पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसाच्या दरम्यान आहे. याच्यावर मी ही फवारणी करणार आहे. फवारणी केल्यानंतर नेमके काय रिझल्ट येतात ते देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मग आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की हे प्रॉडक्ट मिळणार कुठं, तर शेतकरी मित्रांनो हे प्रॉडक्ट तुमच्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये उपलब्ध असेल किंवा जर तुम्हाला मिळालं नाही तर समोर तुम्हाला एक मोबाईल नंबर देतोय, तेथे तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. या प्रॉडक्ट बद्दल संपूर्ण माहिती घेण्याबरोबरच हे तुम्हाला कसं उपलब्ध होईल याची देखील माहिती तुम्हाला तेथे मिळणार आहे. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी मला me active farmer चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.